नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे, ईश्वराच्या लाडक्यांचे व लाडक्या निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचे माझे हे व्हिडिओ संपूर्ण पहा अशी मी विनंती करतोय, कारण या सृष्टीचं रहस्य आज मी आपणास सांगणार आहे. अनेक वेळेला आपण एखाद्याला शिव्या शाप देत असतो, तळतळाट करत असतो, एखादा शत्रू आपल्याला शिव्या शाप देत असतो, तळतळाट करत असतो, मनातून जळत असतो, मनातून खूप तडपडत असतो आपलं वाईट व्हावं म्हणून. तर आपलं वाईट होतं का, किंवा आपण शत्रूविषयी भावना केल्या तर त्याचं वाईट होतं का? त्याच पद्धतीनं करावे तसे भरावे, जे आपण करतो त्याचं आपल्याला फळ मिळतं का? आणि ईश्वरापर्यंत आपल्या भावना कशा पोहोचवायच्या, त्या पोहोचवता येणं शक्य आहे का, किंवा ईश्वर कोणत्या स्वरूपाच्या भावना ऐकतो, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपणास मी सांगणार आहे. व्हिडिओ थोडंसं मोठं जरी राहिलं तरी देखील आपल्या सर्वांच्या कल्याणासाठी मी बनवलं आहे, कारण माझ्या चॅनलचा उद्देश नेहमी असतो की तुम्हाला घर बसल्या काही योग्य ज्ञान मिळावं. पहा, या सृष्टीमध्ये ईश्वराला प्रार्थना करणारे करोडो अरबो लोक आहेत. रोज काही ना काही आपण दिवसभरात काही ना काही ईश्वराला सांगतच असतो. देवा हे कर, देवा ते कर, देवा असं कर, देवा तसं कर. सर्वात जास्ती आपण ईश्वराशीच बोललेलो असतो, रोज काही ना काही सांगत असतो, परंतु त्यातल्या बऱ्याच गोष्टी आपल्या पूर्णच होत नाहीत, किंवा आपण जे सांगतो त्याला काही मतलबच राहत नाही. अशा अनेक गोष्टी असतात की त्या नक्की ईश्वरापर्यंत पोहोचतात का, किंवा ईश्वर ऐकतो तर कशाच्या पद्धतीनं ऐकतो, कोणती भाषा ईश्वराला समजते, हे आज मी आपणास सर्व सांगणार आहे. बंधू भगिनींनो, या संपूर्ण जगामध्ये वेगवेगळ्या भाषा बोलणारे लोक आहेत आणि ते वेगवेगळ्या भाषेमध्ये ईश्वराला प्रार्थना करत असतात, किंवा एखाद्याचं चांगलं व्हावं अशी भावना व्यक्त करत असतात, किंवा एखाद्याचं वाटोळं वाटोळं व्हावं म्हणून देवापुढं प्रार्थना करतात. इतकं आपण बोलत असतो, ईश्वरापर्यंत ते पोहोचतं का? ईश्वरापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग काय असतो हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. बंधू भगिनींनो, खरं पाहिलं तर तुमची बाराखडीची भाषा, या निसर्गाला समजण्याचं कारणच नाही. निसर्ग तुमची भावनेची भाषा समजतो. हा सर्व निसर्ग एका व्हायब्रेशनमध्ये कार्य करत असतो. तुमच्या मनामध्ये ज्या भावना निर्माण होतात त्याच्या एक लहरी, वेव्ज निर्माण होतात, एक व्हायब्रेशन निर्माण होतं आणि ते व्हायब्रेशन निसर्गामध्ये फेकलं जातं. निसर्गामध्ये तुमच्या वेव्ज व्हायब्रेशन पोहोचल्यानंतर निसर्ग त्याच्यावरती कार्य करतो आणि त्या भावना, त्या वेव्ज, त्या व्हायब्रेशन लाखो पटीनं मोठे होऊन पुन्हा तुमच्यापर्यंतच येऊन पोचतात. कारण हे सर्व विश्व म्हणजे एक वर्तुळ आहे, त्याचा बिंदू तुमच्यापासून सुरू होतो आणि ते गोल पूर्ण होऊन पुन्हा तुमच्यापर्यंतच येऊन मिळतं. आता ह्या भावना ईश्वरापर्यंत कशा पोचतात किंवा निसर्गापर्यंत कशा पोचतात त्याचं उत्तम उदाहरण देतो की तुम्ही जे बोलताय, प्रत्यक्षात तुम्ही जे बोलताय त्या भावना निसर्ग कधीच मान्य करत नाही. अनेक वेळेला एखादा पाहुणा आपल्या घरी येतो आणि आपण त्याला हात जोडून म्हणतो, खूप बरं वाटलं, खूप प्रसन्न वाटलं, आज तुम्ही आलात, तुमचे पाऊल आमच्या उंबऱ्याला लागले, आमच्या घराला लागले, आमचं घर पावन झालं. किती मोठा चेहरा आपण हसारा करून त्याच्या पुढं बोलत असतो, परंतु ते ॲक्टिंग असते. आतून आपण म्हणत असतो, कशाला आला विनाकारांचा वेळ खायला, आम्हाला विनाकारांच्या उठाठेवी करायला का आलाय, कधी एकदा जातोय. म्हणजे तोंडातून एक बोलतोय ती भावना आणि मनामध्ये एक चाललंय ती एक भावना, परंतु जे बोलतोय ती ॲक्टिंग आहे, त्याच्या व्हायब्रेशन निर्माण होत नाहीत. व्हायब्रेशन निर्माण होतात भावनेच्या. मग ती भावना आनंदाची असो, प्रेमाची असो, घृणेची असो, रागाची असो, काम वासनेची असो किंवा स्वार्थाची असो, ज्या पण काय भावना असतात त्याच्या वेव्ज निर्माण होतात, लहरी निर्माण होतात आणि त्या लहरी या निसर्गामध्ये जाऊन मिळतात. निसर्ग त्याच्यावरती कार्य करतो आणि हजारो पटीनं त्या तुम्हाला येऊन मिळतात. आता वरून तुम्ही कितीही ॲक्टिंग करा, त्याची वेव्ज तयार होत नाही. अंतःकरणामधून तुमची जी भावना आहे त्याच्या वेव्ज निर्माण होतात आणि मग पुन्हा तुम्हाला ते येऊन मिळतात. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये जे सुखदुःख असतं ते ना तुम्हाला ईश्वर देतो, ना कुठलं भेद भूत प्रेत पिशाच देतं. तुमच्याच भावना कालांतरानं तुम्हाला येऊन मिळत असतात आणि यातून तुमचं नशीब, भाग्य किंवा रोजचं दिनक्रम, सुखदुःख, आजारपण, आरोग्य, शांती, आनंद अशा बऱ्याच गोष्टी निर्माण होत असतात.
म्हणून अनेक वेळेला आपण पाहतो की पाहिलं असेल की आपले काही नातेवाईक असतात, त्यांच्या जीवनात काही वाईट गोष्टी चालू असतात. आता त्यांच्या जीवनात वाईट गोष्टी का चालू असतात? त्यांच्याच कर्माची फळं, त्यांच्याच व्हायब्रेशन त्यांना येऊन मिळत असतात. परंतु त्यांना असं वाटतं की माझ्या अमक्या तमक्या पाहुण्यानं माझ्यावरती काळी जादू केलेली आहे, माझ्यावरती करणी केलेली आहे, असे अनेक आरोप तो स्वतःच्या नातेवाईकावरती करत असतो आणि आतून जळत असतो, शिव्या शाप देत असतो, देवाला नवस बोलत असतो की याचं वाटोळ कर, याचं गुंडगुळ कर, ह्याला संपवून टाक. मग खरोखर ह्या भावना निसर्गात पोहोचतात का? अजिबात पोहोचत नाहीत. कारण निसर्गाला माहीत आहे की याला कोणी काही केलेलं नाही, हा आरोप करतोय किंवा याच्या मनाची तशी धारणा निर्माण झालेली आहे आणि हा जो शिव्या शाप देतोय हा निसर्गामध्ये तर जाईल, परंतु ते पुढच्या नातेवाईकाला लागणार नाही, कारण तो निर्दोष आहे, त्याने याच्या बाबतीत काही केलेलंच नाही आहे. परंतु हा आडवटूल बुद्धीचा हलकट विचाराचा माणूस त्याच्यावरती आरोप करतोय, हे निसर्गाला माहीत आहे. मग निसर्ग त्या नातेवाईकाचं वाटोळं करणारच नाही, उलट त्याचं भलं होईल. आणि ज्यानं त्याच्याविषयी वाईट भावना केलेली आहे, जो त्याला शिव्या शाप देतोय, त्याचंच वाटोळ व्हायला चालू होईल. हे निसर्गाचं व्हायब्रेशन आहे. निसर्ग मूर्ख नाही की तुम्ही काही गैरसमज कराल आणि त्याचं शासन तो दुसऱ्याला देईल, असं होणार नाही. अनेक वेळेला तुमचे शत्रू तुमचं बघवत नाही म्हणून तुम्हाला शिव्या शाप देत असतात, तुमचं वाटोळ होण्यासाठी प्रयत्न करत असतात. परंतु त्या शत्रूनं ज्या भावना निर्माण केलेल्या आहेत त्याचं एक व्हायब्रेशन निर्माण होईल, ते निसर्गात जाईल आणि हजारो पटीनं ते माघारी येऊन त्यालाच मिळेल आणि त्याचंच वाटोळ होईल, तुमचं होणार नाही. म्हणून ज्या भावनेनं आपण कार्य करतो त्या भावना निसर्गापर्यंत पोचतात, त्या भावना ईश्वरापर्यंत पोचतात आणि त्याची दुप्पट तिप्पट दसपट लाखो पटीनं पुन्हा येऊन आपल्याला मिळत असतात. म्हणून अनेक वेळेला जर कोणी तुमच्या विरोधात तळतळाट करत असेल, हातपाय चोळत असेल, याचं वाटोळ होऊ दे, त्याचं गुंडगुळ होऊ दे, तो संपू दे, त्याचं घर बर्बाद होऊ दे, तर तुम्ही नाराज होऊ नका. कारण जो ती भावना करतोय ते व्हायब्रेशन मिळून त्यालाच मिळणार आहे, वाटोळ त्याचंच होणार आहे, तुमचं काहीच होणार नाही, मुळीच होणार नाही. कारण निसर्गाचा नियम आहे, तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला येऊन मिळेल. अनेक लोक असतात, अनेक नातेवाईक असतात, एखाद्याला बदनाम करण्यासाठी गावात घरोघर फिरत असतात, त्याला बदनाम करण्यासाठी त्याच्या विरोधात काही काही उठवत असतात, अपप्रचार करत असतात. थोड्या वेळासाठी त्याचा अपप्रचार झालाय असं त्यांचा गैरसमज होत असतो, परंतु असं होतं का? नाही. ज्यानं त्याची निंदा केलेली आहे त्याचीच एक दिवस अख्ख्या भागामध्ये निंदा होत असते. एक दिवस त्यालाच लोक थू थू करत असतात आणि ज्याचा तुम्ही वाईट अपप्रचार केलाय तो तर सुप्रसिद्ध होत जात असतो. हा निसर्गाचा नियम आहे.
कोणीही कितीही तुमच्याविषयी वाईट वागो, वाईट वागणाऱ्याचंच वाटोळ होईल, तुमचं होणार नाही. थोड्या वेळासाठी तो कृतीतून काहीतरी करेल तुमचं वाटोळ होण्यासाठी. थोड्या वेळ तुम्हाला त्रास होईल, काही दिवस तुम्ही भोगाल देखील त्याने केलेले, परंतु एक दिवस त्याला ते जाऊन मिळेल आणि त्याचं वाटोळ व्हायला चालू होईल. म्हणजे वाटोळ होणं, चांगलं होणं, सुख येणं, दुःख येणं तुमच्या मनातील भावनेवरती निर्भरित आहे. आज ज्ञानेश्वर माऊलींच्या विषयी जर विचार करायचा म्हटलं तर त्यांनी आता विश्वात्मते देवे सगळ्या विश्वासाठी मागितलं. आपण तरी आपल्या शेजाऱ्यासाठी मागण्याची सुद्धा आपली भावना नाही आहे, आणि त्यांनी तर सगळ्या विश्वासाठी मागितलं, म्हणजे इतकी उच्च भावना होती, शेवटी त्यांनाच ती जाऊन मिळाली आणि ज्ञानेश्वर माऊली संपूर्ण जगभर प्रसिद्ध झाल्या. म्हणून कोणी तुम्हाला शिव्या शाप देत असेल, माझ्याकडे एक ताई आले होते आणि त्या ताई बोलले की माझ्या मुलाला आमची शेजारीन खूप वाईट शिव्या देत आहे, घाण शिव्या देत आहे, त्याचं वाटोळं होईल, तो मरेल वगैरे वगैरे खूप काही शिव्या देत आहे आणि मला भीती वाटत आहे की माझ्या मुलाचं काय होईल. तर मी त्यांना एवढंच म्हणलं, ताई चिंता करू नका, जो ज्या भावनेनं करेल ती भावना त्यालाच जाऊन मिळेल, तुमचं काही वाटोळं होणार नाही. आणि येणाऱ्या काही काळामध्ये दुर्दैवानं म्हणा किंवा काही म्हणा, ज्यानं शिव्या शाप दिल्या त्याच्याच मुलाचा हात मोडला, पाय मोडला. म्हणजे तुम्ही जे कराल तेच भराल, हे निसर्गाचा नियम आहे. तुमच्या हृदयातून अंतःकरणातून निघालेल्या भावना, शिव्या शाप, चांगले विचार जे काय असेल ते ह्या निसर्गामध्ये जातं आणि ते हजारो पटीने येऊन तुम्हालाच मिळतं. म्हणून तुम्हाला जर वाटत असेल तुमचं चांगलं व्हावं तर तुमची भावना इतरांच्या विषयी सुद्धा चांगली पाहिजे, इतरांचं सुद्धा भलं व्हावं ही भावना तुमची असेल तरच तुमचं देखील भलं होईल. अन्यथा तुम्ही या भ्रमात राहू नका की मी हा असे हात मोडीन, हात चोळेन, एखाद्याचं वाटोळ होऊ दे, त्याच्या घरावरून डुंगराचा नांगर फिरू दे, त्याचं वाटोळ होऊ दे, सगळे संपू दे, असे शिव्या देऊन देऊन चरपडून चरपडून आता शाप लागेल, नाही लागणार, तुमचं नक्कीच वाटोळ होईल. आता अनेक वेळेला असं होतं की खरोखरच एखाद्याने तुमचं वाटोळ केलेलं आहे, खरोखरच केलंय, तर मात्र तुमच्या मनातून निघालेला तळतळ त्याला लागतो, त्याच्या 7 पिढ्या बर्बाद होतात. परंतु ते खरं का खोटं हे ठरवणं आपलं काम कसं, आपण कसं ठरवू शकतो? तर हा तळतळाट लागतो. एखाद्यानं तुम्हाला आशीर्वाद दिला, मनापासून आशीर्वाद आला की बाळा तू माझं खूप भलं केलंस, किंवा एखादा खूप तहानलेला आहे, उन्हातून आलाय, तहान लागलेले, खूप लागलेले, आणि तुम्ही त्याला थंडगार पाणी दिलं, त्याचा मन शांत झाला आणि मनातून त्याच्या बाळा तुझं भलं होऊ दे आशीर्वाद आला. तर या भावना ज्यांना आशीर्वाद दिला त्याला पण लागल्या आणि तुम्हालाही लागल्या.
परंतु वाईट भावना अशा कोणालाही लागत नाहीत. जसं आपण म्हणतो की कावळ्याच्या शापानं गायी मरत नाही, त्याच पद्धतीनं तुम्ही कितीही एखाद्या विषयी वाईट बोला, कितीही शिव्या शाप द्या, कितीही वाईट प्रचार करा, किती निंदा करा, एक दिवस ते फिरून येऊन तुम्हाला मिळणार आहे आणि तुमचा सुपडा साफ होणार आहे. त्यामुळे ह्या भ्रमात राहू नका की एखाद्याची निंदा केल्या, अपप्रचार गावभर करत फिरलो, नातेवाईकांच्या जाऊन फिरलो की त्याचं वाटोळं होईल. नाही होणार, त्याचं वाटोळं होणार नाही, तो एकदम मस्त मजेत राहणार आणि तुम्ही एक दिवस संपून जाणार. म्हणून हे सगळं जग व्हायब्रेशनवर चाललंय. आपल्याला एखादं ध्येय मिळवायचं आहे, एखादी वस्तू मिळवायची आहे आणि मनातून आपल्या स्ट्रॉंग कल्पना आहेत की मला ते मिळवायचं आहे, मला मिळालेलं आहे, तर त्या निसर्गाजवळ मिळतील. तुम्हाला कृती करण्यास ते मजबूर करेल आणि ती वस्तू तुम्हाला एक दिवस मिळेल. म्हणजे हे निसर्ग व्हायब्रेशन बनलेलं आहे. आता प्राण्यांना पुण्य किंवा पाप लागतं का? तर प्राण्यांना पुण्य आणि पाप लागत नाही, कारण त्यांच्या मनामध्ये भावना नसतात. जरी असल्या तरी खाणं, पिणं, सेक्स करणं आणि जीव वाचवणं याच्या व्यतिरिक्त त्यांच्या जास्त भावना नसतात. मनुष्य हा भावनाप्रधान प्राणी आहे आणि ह्या भावनेवरती हे सगळे विश्व चालत असतं. प्राणी जन्माला येतात, त्यांचा भोग भोगतात, निघून जातात, त्यांना पाप पुण्य लागत नाही. ते पुण्य किंवा पाप करताना त्याच्या पाठीमागची भावना काय याच्यावरती हे सर्व जोडलेलं असतं. आता समजा एखाद्या माणसाने एखाद्या निष्पाप मनुष्याचा वध केला, जीव घेतला, खून केला, तर त्याला त्याचं फळ मिळेल, ते पाप लागेल. परंतु आपण पाहिलं असेल की फाशी देणारा जल्लाद फाशी देण्याचं जो काम करतो त्यानं आतापर्यंत शेकडो लोकांना फाशी दिलेली असते, तरीसुद्धा त्याला पापही लागत नाही आणि पुण्यही लागत नाही. कारण ज्या माणसाला फाशी द्यायची त्याच्याविषयी चांगली भावना किंवा वाईट भावना दोन्हीही भावना त्याच्या मनामध्ये नाही, तो त्याची नोकरी करतोय, तर तिथं व्हायब्रेशन निर्माणच होणार नाही. समजून घ्या, त्याला पाप लागणार नाही. म्हणून श्रीकृष्णानं गीतेमध्ये एक सांगितलेलं आहे की तुम्ही एकतर निष्काम भावनेनं काम करा किंवा तुम्ही केलेलं प्रत्येक काम माझ्या नावानं करा किंवा मला समर्पित करा, म्हणजे त्याचं व्हायब्रेशनच तयार होणार नाही. मग चांगलंही नाही आणि वाईटही नाही, दोन्हीही भोगायला लागणार नाही. आता मुक्ती म्हणजे काय? मुक्ती म्हणजे ज्यावेळेला तुम्ही विचारातून मुक्त व्हाल त्याच वेळेला तुम्हाला मुक्ती मिळेल. मन अडकलं तर पुन्हा जन्म घ्यावा लागेल. स्वामी विवेकानंद म्हणतात, पुण्य आणि पाप ह्या दोन्ही पण बेड्याच आहेत. एक सोन्याची बेडी आहे आणि एक लोखंडाची बेडी आहे, त्यात अडकणार तरच. पुण्य केलं तरी पुण्य भोगण्यासाठी तुम्हाला पृथ्वीवर यायचंच आहे आणि पाप केलं तरी पाप भोगण्यासाठी पृथ्वीवरती यायचंच आहे. म्हणून निष्काम भावना म्हणजे याचा माझा काही संबंध नाही, या भावनेनं जर काम केलं तर त्याचं व्हायब्रेशन निर्माण होत नाही आणि जन्ममरण चुकून जातो. म्हणून करावे तसे भरावे हा तर नियम आहे. तुम्ही एखाद्याचं वाटोळ करण्याचा प्रयत्न केला, वाटोळ केलं, काय केलं तरी शेवटी येऊन तुम्हाला मिळणारच आहे, तुम्ही संपणार आहे. आणि तुम्ही एखाद्याविषयी चांगली भावना ठेवली तरीसुद्धा तुम्हाला येऊन मिळणारच आहे. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की तुमच्या जीवनात जे सुखदुःख येईल ते तुमच्या विचारावरती आधारित असेल. म्हणून चुकून सुद्धा शत्रूविषयी सुद्धा वाईट भावना निर्माण करू नका. गरज काय? तुम्ही वाईट भावना निर्माण करून त्याचं वाईट होणार नाही आहे, उलट तुमचंच वाईट होणार आहे. मग वाईट भावना निर्माण करण्याची गरजच नाही आहे. तुम्हाला स्वतःविषयी काय असेल चांगली भावना निर्माण करा, जगाविषयी चांगली भावना निर्माण करा. रात्री झोपताना हे प्रॅक्टिस करा. रोज रात्री झोपताना दिवसभर तुमच्या संपर्कात आलेल्या सर्व लोकांना मनातून माफ करा आणि सर्वांचं कल्याण व्हावं अशी भावना करा. मित्राचं कल्याण व्हावं, मुलाचं कल्याण व्हावं ही भावना तर आपोआपच येते, पण माझ्या शत्रूचं देखील कल्याण व्हावं ही ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये भावना येईल त्यावेळेस तुम्ही खऱ्या अर्थानं मनुष्य झालात. आणि त्या शत्रूचं कल्याण होईल का नाही मला माहीत नाही, पण अगोदर तुमचं कल्याण होईल. म्हणून तुमच्या मनामध्ये असणारे विचारच तुमच्या जीवनामध्ये सुखदुःख निर्माण करत असतात. म्हणून माझी आपणास नम्र विनंती आहे, तुम्हाला किती कोणी छळो, त्रास देऊ, काय करू, त्याला हवं तर शिव्या द्या, दोन मुस्कडी मारा, नो प्रॉब्लेम, पण मनातून त्याच्याविषयी वाईट भावना निर्माण करू नका. कारण मनातील भावना व्हायब्रेशन निर्माण करतात आणि हे व्हायब्रेशन निसर्गामध्ये जातं आणि कालांतरानं तुम्हाला येऊन मिळतं. म्हणून शत्रू लोकांना सुद्धा सांगतोय की ज्यादा हातपाय चोळू नका, ज्यादा कुणाचं वाटोळ होण्यासाठी प्रयत्न करू नका, होणार नाहीये, तुम्ही काही देव नाहीये, उलट तेच तुम्हाला येऊन मिळेल आणि तुमचे चोळले गेलेले हातपाय तुटून पडतील. मी तर असे लोक पाहिलेत की जे किडे पडून मेलेले आहेत. म्हणून भावना नीट ठेवा, तुम्ही परमेश्वर नाही, तुमच्या भावनेनं काही होणार नाही, उलट तुमचंच वाटोळ होणार आहे. शत्रूविषयी सुद्धा चांगली भावना ठेवा आणि सर्वांचं चांगलं व्हावं, सर्वांचं कल्याण व्हावं ह्या भावनेनं कार्य करा, तर तुमचं देखील चांगलं होईल. म्हणून शत्रूने दिलेले शाप आपल्याला लागत नाहीत, आपण दुसऱ्याला दिलेले शाप आपल्याला लागतात. दुसऱ्याला दिलेला दुवा आपल्याला लागतो आणि आपण दुसऱ्याला दिलेला दुवा सुद्धा आपल्याला लागतो. म्हणजे चांगल्या भावनेचे व्हायब्रेशन खूप स्पीडने निर्माण होतात. म्हणून मनातील भावना चांगल्या ठेवा, मनातील भाव व्यवस्थित ठेवा, तरच तुमचं सर्व व्यवस्थित होईल. आणि कोणाचा हळहळ आणि तळतळाट सुद्धा घेऊ नका, कारण तो सुद्धा तुमच्या 7 जन्म तुम्हाला सोडणार नाही आणि तुम्हाला दिलेल्या एखाद्यानं आशीर्वाद देखील तुम्हाला 7 जन्म सोडणार नाही. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे कोणाविषयी वाईट भावना निर्माण करण्याच्या, वाईट भावना मनात ठेवण्याचा प्रयत्न करू नका. गैरसमजातून एखाद्याला तुम्ही जर शिव्या शाप देत असाल तर ते त्याला न लागता तुम्हालाच लागणार आहेत. त्यामुळे योग्य अयोग्य ठरवूनच बोलत जा, मनात विचार करत जा आणि सर्वांचं भलं व्हावं, सर्वांचं चांगलं व्हावं म्हणून कार्य करा, तुमचं देखील चांगलं होईल. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दाच्या शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.